गाडगेबाबांचा ही माझी कविता. हाती घ्या खराटा, हाती घ्या खराटा गाडगेबाबांचा, हाती घ्या खराटा गाडगेबाबांचा, उठरे मानवा आदर्श गावाचा, उठरे मानवा आदर्श गावाचा. डेबूजी महान सांगितले ज्ञान, डेबूजी महान सांगितले ज्ञान, राबवा स्वच्छता करा अभियान, राबवा स्वच्छता करा अभियान. आंधळ्या श्रद्धेचा, आंधळ्या श्रद्धेचा करा नायनाट, शिकलेली सून आणावी घरात, शिकलेली सून आणावी घरात. गाडगेबाबांची होती शिकवण, गाडगेबाबांची होती शिकवण, जागृत होऊनी सोडा मानपान, जागृत होऊनी सोडा मानपान, जागृत होऊनी सोडा मानपान.